पक्षाला स्पष्ट करू इच्छितो की जो गैरसमज समज पसरवला जातोय की डॉक्टर बाबासाहेब आणि आंबेडकर साहेब काँग्रेस हे वेगवेगळे होते, तर इतिहासात जाण्याची गरज आहे. इतिहासावरती चादर टाकून भविष्य बघू शकत नाही. आत्ता अंधार होता, आता आता पहाट झालेली आहे, हे बघावंच लागतं. तुम्ही इतिहास टाळू शकत नाही असं माझं मत आहे, माझं वैयक्तिक मत आहे. इतिहासामधनंच भविष्य समजतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा संविधान समिती स्थापन झाली तेव्हा ईस्ट पाकिस्तानमधनं निवडून आले. रघुनाथ मोंडल नावाचा जो तिथला एक निवडून आलेला सहकारी होता त्यांनी राजीनामा दिला आणि त्याच्या जागेवरती कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये म्हणजे संविधान समितीमध्ये बाबासाहेब आंबेडकर आले. बाबासाहेब आंबेडकर आल्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताचं विभाजन झालं, पार्टिशन झाले. पार्टिशन झाल्यानंतर बाबासाहेबांचा तीनशे एकोणनव्वद तेव्हा संविधान सभेमध्ये सभा मंडळी होती निवडून आलेली. मतदारसंघ काही जणांचे गेले आणि दोनशे सत्तर मतदारसंघ.
अशी त्यांना सूचना केली होती, परंतु काल यांनी संविधानिक मार्गाने अवलंब केला नाही.
काल कालच्या लोकांना तुमच्या सांगा ना,
आपण काय म्हणाल?
अहो कालच्या तुमच्या लोकांना सांगा ना संविधानिक मार्गाने करा. संविधानिक मार्गानेच बीडचं प्रकरण झालं ना, संविधानिक मार्गानेच तुम्ही उत्तम सूर्यवंशीला मारलात. तुमच्यासाठी संविधान नाही, आमच्यासाठी संविधान.
सर, मुंबईमध्ये काल जो हातात आला त्यामध्ये पत्रकारांना देखील मारहाण करण्यात आली.
असं मला समजलंय की पत्रकारांना देखील बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. पण पत्रकारांनी आता आवाज उठवावा. उघडपणाने मराठी माणसावर अन्याय होतोय, काय कोणाला काय पडलेली नाही आहे. फक्त एवढंच सांगतो की हा वाद, हे जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये वाद हा अखेरीस कुठल्या लेवलला जाईल हे सांगता येत नाही. तेव्हा वाद आणि विषमता ही कुठल्याही प्रकारची असो, ती शेवटी आपल्या घरात येते हे लक्षात ठेवा.
असं म्हटलं जाते, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयातीत असताना धनंजय कीर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र लिहिलं, त्यामध्ये तसा उल्लेख केला आहे की बाबासाहेबांना ते वाचलं, त्यामध्ये जनसंघांनी आणि हिंदू संघटनांनी माझा पराभव केला असं लिहिलं आहे त्याच्यामध्ये. दुसरा एक दुसरं त्याच्यामध्ये आचार्य अत्रेचंही आहे, त्यामध्ये आचार्य अत्रेचं करेचं पाणी यामध्येही उल्लेख आहे कम्युनिस्टांनी पाडलं म्हणून, आणि काँग्रेसचा कुठेच उल्लेख नाही आहे.
असं आहे की ह्या हा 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 असं आहे की असं आहे की बाबासाहेबांचे आणि काँग्रेसचे जे काही असं आहे की तुमचे पॉलिटिकल मिसअंडरस्टँडिंग असू शकतात. आपण आपण म्हणजे संवादच ठेवायचा नाही. हे मागच्या पंधरा वर्षामधलं जे घाणेरडं राजकारण आहे ना, की अभ्यासच करायचा नाही, वाचायचंच नाही, फक्त असं नाही होत. मी संविधान सभेचं सर्वात मोठं उदाहरण दिलं आहे, हे खोडून दाखवा ना हे उदाहरण आता माझं आहे. तुम्ही एका वेगळ्या पक्षाच्या तिकिटावर उभे राहिलात, मी एका वेगळ्या पक्ष पक्षाच्या तिकिटावर उभा राहिलो, तर तुमची आणि माझी राजकीय लढाई होणार ना, त्याच्यात कोणीतरी जिंकणार, कोणीतरी हरणार.
तुम्ही शेड्यूल कास्ट फेडरेशनमधनं उभे राहिले होते डॉक्टर बाबासाहेब. ते काही काँग्रेसच्या तिकिटावर नव्हते की काँग्रेसने बंडखोरी केली, आत्तासारखी कुठल्या तरी एखाद्या उमेदवाराला उभा केला आणि पाडलं. काही गोष्टी समजून घ्याव्या लागतात. हे आरोप करून समाजामध्ये असे दुराग्रह, असे राग जिवंत करायचे असं की माझं माझं तुम्हाला विचारणं आहे, एकोणीसशे पन्नास साली संविधानावरती पहिली टीका कोणी केली मला सांगा.
माईसाहेब आंबेडकरांनाही
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला. बौद्ध धर्माबद्दल अतिशय घाणेरडं कोण बोललं? आता मी हे बोललो तर एक नवीन वाद महाराष्ट्रात तयार व्हायचा. पण मग इतिहासाची पानं म्हणून तुम्हाला लोक सांगतात विसरून जा, विसरून जा, ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. नाही, इतिहास तुम्हाला बरंच काही सांगून जातो. संविधानाबद्दल आक्षेप कोणी घेतला एकोणीसशे पन्नासमध्ये? तिरंगा आम्हाला मान्य नाही हे कोणी सांगितलं? आमच्या संविधानाला मनुस्मृतीचा स्पर्श झालाच पाहिजे हे कोणी सांगितलं? आम्ही सांगितलं. पण लोक तुम्ही तुम्हाला विसरायलाच लावायचं लोकांना. तुम्ही काय लक्ष देऊ नका असल्या गोष्टींकडे, ह्याच्याकडे लक्ष द्या. मनुस्मृती हे आमचं संविधान आहे असं जाहीररित्या सांगणारा कोण होतं? आपण विसरायचं का सगळं?
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब,
स्वातंत्र्याच्या वेळेस पार्टिशन झालं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी हे होती मतदारसंघ होता तो पाकिस्तानात गेला, त्यामुळे मतदारसंघच नव्हता बाबासाहेबांना. हा इतिहास लक्षात घ्या की मुंबईमध्ये एक जयकर नावाचे मोठे ॲडव्होकेट होते. काँग्रेसनी त्यांना राजीनामा द्यायला लावला, डॉक्टर बाबासाहेबांना तिथे उभं केलं आणि ह्या देशातल्या डाव्या पक्षांनी आणि काँग्रेसनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये आणलं. त्यांचा पराभव नाही केला, संविधान समितीमध्ये त्यांना आणलं. त्या संविधान समितीमध्ये जर सदस्य बघितले तर नव्याण्णव टक्के सदस्य काँग्रेसचे होते, काँग्रेसचे. असं असताना जवाहरलाल नेहरू आणि महात्मा गांधींमुळे संविधान समितीच्या मसुदा समितीचं म्हणजे ज्यांनी ड्राफ्ट करायला पाहिजे कॉन्स्टिट्यूशन, त्याचा अध्यक्ष कोणाला करायचं याची चर्चा झाली तेव्हा महात्मा गांधी आणि जवाहरलाल यांनी दोन नेहरू यांनी दोघांनी सांगितलं ते कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना द्या, कारण का शोषण आणि शोषित बघितलेला एकमेव माणूस भारतात आहे, त्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. तुम्ही कसं म्हणताय काँग्रेसचा काहीच संबंध नाही? अहो झिरो पॉईंट वन पर्सेंट संबंध आहे ना.
नाही, मुळात जरी केलं जे काही असेल तरी आत्ता गृहमंत्र्यांनी त्यांचा अपमान करण्याची काय गरज होती? आपण वर्तमानात जगूया. बोला.